SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
येथील माळभागातील वीस खोलीमधील मंगल लक्ष्मण कांबळे ते मारुती बाळासू कांबळे यांच्या घरासमोरील पिण्याच्या पाण्याच्या नवीन पाईपलाईन संबंधी वर्क ऑर्डर व एस्टिमेट आरपीआय आठवले गटाचे निपाणी विभागीय अध्यक्ष बाजीराव कांबळे यांनी हंचनाळ अंतर्गत येणाऱ्या आडी ग्रामपंचायतीला माहिती मिळण्याबाबत निवेदन दिले. याबाबत अधिक माहिती अशी की हंचनाळ गावातील वीस खोलीमधील पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचे काम होऊन तीन महिने पूर्ण झाले आहे, तरी देखील पाण्याच्या नळाचे कनेक्शन देण्यात आलेले नाही. वारंवार सेक्रेटरी व ग्रामपंचायत अध्यक्ष यांना विचारपूस करून सुद्धा पाण्याच्या नळाच्या कनेक्शन काम पूर्ण करण्यात आलेले नाही. यामुळे सदर पिण्याच्या पाईपलाईनविषयी शंका निर्माण झाली असून आपल्या स्तरावर वैयक्तिक लक्ष घालून याची चौकशी करून आम्हास याची माहिती देऊन सदरचे काम पूर्ण करण्यात यावे या आशयाचे निवेदन बाजीराव कांबळे यांनी आडी ग्रामपंचायतीला सादर केले आहे. येणाऱ्या काही दिवसात हा प्रश्न मार्गी न लागल्यास संबंधित मंत्रालयाकडे निवेदन देऊ, अशी प्रतिक्रिया कांबळे यांनी दिली.